स्वामी ना माझ्यासाठी देवापेक्षा जास्त ना, मी त्यांना कायम स्वामी आजोबा म्हणते. जेव्हा मी कॉलेजमध्ये वगैरे होते तर मला मेकअपचा एमही माहिती नव्हता की म्हणजे मला अम, काय म्हणतात आय शॅडो आणि काय म्हणतात लाय आयलायनर, मला साधारण सगळं एकच वाटायचं.
हं, हं. अरे बापरे! हं, हं. तू अ, गायत्री म्हणून शुभ्राला काय ॲडवाइस देशील?
अं, इतका माज आयुष्यात करू नकोस.
हॅलो एव्हरीवन, Lokmat Sakhiच्या getting into character या सेगमेंटमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अशा एका अभिनेत्रीला भेटणार आहोत जी खरंच खूप गोड आहे आणि तिला बघितल्यावरच खूप पॉझिटिव्ह वाटतं. हां, आता सिरियलमधलं तिचं जे कॅरेक्टर आहे ना ते नेगेटिव्ह आहे, पण खऱ्या आयुष्यात ती खूपच गुणी आणि फारच छान आहे. येस, तुम्ही बरोबर ओळखले. ती अभिनेत्री आहे आपल्या सर्वांचीच आवडती gayatri datar. सो आता मी कलर्स मराठीवरच्या अबीर गुलाल या मालिकेच्या सेटवरती आहे आणि शुभ्रा म्हणजेच आपल्या सर्वांची आवडती gayatri datar नेमकी तयार कशी होते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सो चला सुरुवात करूयात. हाय गायत्री, कशी आहेस?
हॅलो, मी मस्त. How are you?
I am good. So आता ग- इथे गायत्रीची व्हॅनिटी तयार आहे आणि ती तयार व्हायला घेते आहे. सो बेसिकली गायत्री, आपल्या गेटिंग इन टू कॅरेक्टर आपल्या सेगमेंटचं नाव आहे आणि त्यामध्ये प्रेक्षकांचे आवडते कलाकार त्यांच्या कॅरेक्टरसाठी कसे तयार होतात हे आपण यामध्ये कव्हर करतो किंवा दाखवतो.
Okay
त्यामुळे शुभ्रा कशी रेडी होते हे आपण आता दाखवणार आहोत. सो तू excited आहेस?
okay very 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 excited, कारण अं, शुभ्राचा जो लुक आहे तो खूप डिफरंट आहे आणि अं, मी डेफिनेटली अशी दिसलेली नाही आधी.
<laughs> एक्झॅक्टली. Right.
So I am sure लोकांना मजा येईल हे बघायला.
येस. आणि तेच आहे की शुभ्राचा जो लुक आहे ना तो एकतर पहिली गोष्ट एकदम क्लासी वाटतो आणि अशा बॉस लेडी वाईब्स येतात त्याच्यामधून आणि ज्वेलरी वगैरे सगळंच खूप छान आहे.
<laughs>
तर तुला काय वाटतं या लुकबद्दल?
मला तर खूप आवडला हा लुक, कारण अं, जसं मी म्हणलं की अं, मला कधी अशी अपॉर्च्युनिटीज नाही मिळाली एवढं सगळं, कन्सिडरिंग मी आधी जे काम केलंय, अं, इतका क्लासी आणि इतका मॉडर्न लुकमध्ये प्रेझेंट व्हायची ऑन स्क्रीन, तर मला खूप मजा येते या लुकमुळे सुद्धा.
हां. बरोबर. येस. Right, right, right. कारण ईशाचा रोल जो होता तो खूपच सिम्पल होता.
खूपच सिम्पल होता, almost no makeup look होता, त्यामुळे अं, मजा येते.
no makeup लुक होता. थोडंसं वेगळं ट्राय करायला मिळतंय.
येस
मेकअपला आपण स्टार्ट करूयात.
येस.
आता बेस मेकअप सुरू आहे आता अ, गायत्रीचा. गायत्री, मला सांग की हा जो तुझा मेकअप लुक आहे तो बऱ्यापैकी ग्लॅमरस आहे.
Yes.
तुझे जे ड्रेसेस आहेत किंवा ती जी ज्वेलरी आहे ती प्रेक्षकांना खूप आवडते.
Oh really?
तुला येस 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 म्हणजे मला स्वतःला पर्सनली बोलायला जाशील तर डेंटी ज्वेलरी खूप आवडते आणि शुभ्राची पण बऱ्यापैकी अशी डेंटी ज्वेलरी आहे.
Jewellery पण आवडते? हं. हं. ओके. Correct, correct.
त्यामुळे एक छान ट्रेंड सेट होतोय तो सुद्धा शुभ्रामुळे. तर तुला या लुकबद्दल ओव्हरऑल काय वाटतं आणि तुला असं रिअल लाईफमध्ये म्हणजे गायत्रीला एवढं तयार होऊन राहायला नेहमी आवडतं की गायत्रीला असं सिम्पल आणि सोबर लुक आवडतो?
हं. हं. अ, मला तर हा लूक खूप आवडतोय. म्हणजे खूपच अ, जसं तू म्हणलीस तसं मलाही ती ज्वेलरी आणि कपडे खूप अ, छान दिलेत म्हणजे देविकानी आणि अम, त्यामुळे खूपच मजा येते.
हं, हं, हं. येस.
म्हणजे आता आमचा स्टायलिश चेंज झाला तन्मय, तो पण अ, खूप कमाल स्टायलिंग करतोय.
हं, हं, हं.
तर म्हणजे छानच वाटतंय मला, कारण मी अशी कधी, मी जसं तुला म्हणलं की मला तर कधी अपॉर्च्युनिटी मिळाली नव्हती एवढं नटायला आणि असं सगळं करायला.
हां. राईट.
सो मला खूप मजा येते आणि सगळ्या मुलींना आवडतेच की हे सगळं करून घ्यायला.
हो. बरोबर.
आणि जर तुम्हाला विचारशील नॉर्मल लाईफमध्ये तर I am more of a comfort person, की मला जे कपडे कम्फर्टेबल वाटतात, ज्याच्यात कसंही बसता येतं, जास्त विचार नाही करायला लागत, असे कपडे मला घालायला आवडतात.
हां, हां.
आणि मेकअप म्हणशील तर मी नॉर्मल लाईफमध्ये फार मेकअप नाही करत. अ, बाहेर जाताना फ्रेंड्सबरोबर किंवा असं मी फार मेकअप नाही करत.
हं, हं.
बेसिक आपलं काजळ, लिप ग्लॉस, मस्कारा केला की I am ready to go out.
Right. आणि तुझी स्किन तशी नॅचरलीच ॲक्चुअली छान आहे. त्यामुळे जास्त मेकअपची गरजसुद्धा लागत नसेल नॉर्मल लाईफमध्ये. आता आपण अ, म्हणजे पुढचा माझा असा प्रश्न आहे, की आपण नॉर्मली अ, लहानपणी ना असं बऱ्याच जणींच्या बाबतीत होतं, की आईची लिपस्टिक वगैरे चोरून आपण हळूच मेकअप करतो.
हम्म. हम्म.
तर तुझा असा काही किस्सा आहे का?
लिपस्टिक नाही, पण मला ना अ, लहानपणी नेल पेंट्सबद्दल खूप अट्रॅक्शन होतं आणि अ, माझ्या आईला पण नेल पेंट्स खूप आवडायचे वेगवेगळे.
वॉव! हं, हं, हं.
तर मला खूप कायम मला इच्छा असायची की मला लावून द्यावं नेल पेंट आणि माझी आई वॉज काइंड इनफ की ती मला लावून द्यायची.
हं, हं. लावून द्यायची.
आणि समज हाताला लावलं असेल ना, हाताला आणि पायाला लावून दिलं आईने मला नेल पेंट, तर मग मी पूर्ण वेळ असे पुढचे एक पंधरा वीस मिनटं मी अशी अशी बोटं असायची माझी, की मला भीती वाटते कुठे लागायला नको, खराब व्हायला नको.
ओह!
अं, तर मग मी अशी अशीच चालायची ते नेल पेंट लावून लहानपणी.
खूप गोड आठवण आहे. तू पहिला कोणता मेकअप प्रॉडक्ट वापरला होतास आठवतंय तुला?
आयुष्यात सो खरं सांगू का, जेव्हा मी कॉलेजमध्ये वगैरे होते तर मला मेकअपचा एमही माहिती नव्हता की म्हणजे मला अम, काय म्हणतात आय शॅडो आणि काय म्हणतात लाय आय लायनर आणि अ, ह्याच्यातला मला फार फरक माहिती नव्हता.
हं. हं, हं. अरे बापरे! हं, हं.
मस्कारा मला साधारण सगळं एकच वाटायचं.
अरे!
तर I feel पहिलं मेकअप प्रॉडक्ट मी वापरलं असेल that that would be lipstick only.
अच्छा. जे बऱ्यापैकी सगळ्या मुलींचं पहिलं मेकअप प्रॉडक्ट लिपस्टिक असतं किंवा मग लिप बाम.
हां, वापरतात. म्हणजे मला असं वाटायचं आपण लिपस्टिक लावली म्हणजे आपण मेकअप करून गेलोय आज.
<laughs> अच्छा. आणि ते पूर्वी आपण कॉलेजला वगैरे असताना ते तसे मेकअप प्रॉडक्ट्स पण यायचे, व्हाईट कलरचं ते लिप बाम असायचं आणि
हो, आणि मग ते लावल्यावरती ते ते पिंक वगैरे व्हायचं.
पिंक व्हायचा, कलर चेंज व्हायचा ते.
करेक्ट करेक्ट, माझ्याकडे पण होतं ते.
हां. किंवा ते दुसरं पण एक होतं ज्याच्यामध्ये खूप साऱ्या लिपस्टिक्स यायच्या, असा तो सेट असायचा आणि त्याचं राइट.
हा, छोट्या छोट्या ना. Yes yes.
<chuckles>
आणि अं, काजळ मी लहानपणापासून मला खूप आवडतं लावायला.
हं.
सो काजळ सुद्धा मेकअप प्रोडक्टमध्ये येत असेल तर येस.
येस. <chuckles> म्हणजे अगदी मिनिमल मेकअप नेहमीच आवडतो.
हां, म्हणजे मी टॉमबॉईश होते ग, त्याच्यामुळे मला असं एवढं काही अं, कळायचं नाही त्यातलं फारसं.
अच्छा. अ, एवढा क्रेझ नव्हता.
हां.
राइट. आता शुभ्राच्या कॅरेक्टरबद्दल बोलायला गेलं तर खरं तर हे ने कॅरेक्टर जे आहे ते थोडंसं निगेटिव्ह आहे आणि जेव्हा <chuckles> बऱ्यापैकी निगेटिव्ह आहे ॲक्चुअली.
हम्म. थोडंसं. हम्म.
आणि तुझ्याकडे बघितलं ना की तुझ्या चेहऱ्यावरती, रिअल गायत्रीच्या चेहऱ्यावरती तो इनोसन्स आहे किंवा तुला बघितल्यावरती खूप पॉझिटिव्ह वाटतं.
<laughs>
त्यामुळे प्रेक्षकांच्या बाबतीत असं होतं की जेव्हा रिअल लाईफमध्ये एखादा पर्सन एवढा इनोसेंट किंवा एवढा गोड दिसत असेल तर त्या व्यक्तीला निगेटिव्ह कॅरेक्टर, तो व्यक्ती जेव्हा निगेटिव्ह कॅरेक्टर करतो तेव्हा त्याला एक्सेप्ट करणं थोडंसं कठीण असतं.
डिफिकल्ट जातं, करेक्ट.
तर तुझ्यासाठी ते किती चॅलेंजिंग होतं?
ह्या रोल करणं ना खरंच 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 this is one of the most challenging roles that have done.
हं. हं.
पण ऑन the other hand मला असा रोल अनेक वर्ष करायचा होता. मी थांबले होते की असा रोल कधी येतोय आणि मी कधी परत सिरियल करते.
हां. राइट.
तर चॅलेंजिंग तर होतंच माझ्यासाठी, कारण मला असं वाटायचं की बापरे, असं वागायचं आहे, ही अशी का वागतेय.
एक्झॅक्टली.
तर ऑफकोर्स मग मी त्याच्यासाठी ना थोडंसं स्वतःचं स्वतः अं, काही कॅरेक्टर बिल्डिंग केलं शुभ्रासाठी, की ती अशी अशी आत्ता वागते चोवीसाव्या वर्षी, पण ती असं वागण्यासाठी तिचं कंडिशनिंग काय असेल लहानपणीपासनं, की प्रत्येक आता तू नॉर्मली जशी आहेस, मी नॉर्मली जशी, आपण जस जसे आहोत, आपली पर्सनॅलिटी ती फॉर्म करायला आपला आत्तापर्यंतचा एक्सपिरियन्स आयुष्यातला खूप मॅटर करतो.
हं. हो. हं. बरोबर.
तसा शुभ्राचा पण काहीतरी एक्सपिरियन्स असणार म्हणून ती अशी बनली आहे.
अगदी बरोबर. हं.
तर त्याचं मी कॅरेक्टर बिल्ड केलं, कारण जोपर्यंत मला जस्टिफाईड वाटत नाही ना ती जे करते तोपर्यंत ते मी लोकांना कन्व्हिन्सिंगली पोचवू नाही शकणार.
हं. परफेक्ट. येस.
सो तोच माझा प्रयत्न आहे अजूनपर्यंत, की अजून मला काय रिझन शोधता येतील, मला अजून किती समजून घेता येईल शुभ्राला, सो that मी लोकांना ती समजावून सांगू शकते. आणि हे म्हणशील की काय म्हणतात इनोसन्स चेहऱ्यावरचा आणि
हां, हां.
cute baby face आहे माझा, Baby face म्हणतात तो आहे माझा.
Yes, baby face, exactly.
पण तू बघशील आता ह्या सगळ्या मेकओव्हर नंतर थोडासा थोडासा फरक पडतो त्याच्यामध्ये.
हं. राईट. आणि मला असं वाटतंय की पहिलं जे तुझं कॅरेक्टर होतं जे प्रचंड गाजलं ईशाचं, तर तेव्हा ईशा तशी होती एकदम इनोसंट आणि तो बेबी फेस किंवा ते, आणि त्यामुळे एक थोडंसं परसेप्शन बिल्ड झालं लोकांचं आणि म्हणून मग तुला तशा ह्याच्यामध्ये बघण्याची सवय झाली लोकांना, असं झालं.
हम्म. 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 ॲब्सोल्युटली.
आणि आत्ता म्हणजे तू ना प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये तू म्हणाली सुद्धा आहेस की तुला एक निगेटिव्ह शेडचं कॅरेक्टर करायचं होतं, सो ते फायनली मॅनिफेस्ट झाल्यासारखं झालं.
करेक्ट. करेक्ट. कारण मी खरोखर आधी माझ्या काही फ्रेंड्सशी पण मी बोलली आहे की मला कसं निगेटिव्ह कॅरेक्टर करायचं आहे, किंवा मी इंट आधी इंटरव्ह्यूजमध्ये पण बोलली आहे की मला निगेटिव्ह रोल करायला खूप आवडेल.
हं.
If anybody is listening, मला प्लीज निगेटिव्हसाठी कास्ट करा, कारण मला ते खूप चॅलेंजिंग वाटतं करणं निगेटिव्ह कॅरेक्टर, कारण इतके शेड्स असतात ना अ, त्या माणसाला, आणि ते असं का वागतो वागते ती व्यक्ती, त्याच्या मागे पण इतका अ, इतका थॉट आहे ना.
हं. राईट. हं. हं.
तर मला ते करून बघायचं होतं की आपल्याला जमतंय का, किंवा आपल्याला किती चॅलेंज होतंय हे करण्यामध्ये.
आणि आत्तापर्यंतचा ॲक्चुअली तुझा जो प्रवास आहे ना, त्यामध्ये वेगवेगळे कॅरेक्टर्सच बघायला मिळालेत. म्हणजे पहिलं ईशाचं जे होतं ते एकदम इनोसंट कॅरेक्टर होतं. त्याच्यानंतर तू च चला हवा येऊ द्यामध्ये होतीस, तेव्हा ते एक कॉमेडी होतं आणि आता निगेटिव्ह शेड आहे.
करेक्ट. करेक्ट.
तर मग तू तू काय जास्त एन्जॉय करतेस?
करेक्ट. खरं सांगायचं झालं तर मला कॉमेडी मला खूप मजा यायची करायला, आणि I am always looking forward to more opportunities of doing comic characters also,
हं. wow!
कारण ती टीम पण इतकी अमेझिंग होती ना, आणि मला इतकं शिकायला मिळालं, आणि त्या सेटवरचं वातावरण वगैरे अमेझिंग.
राईट. हं.
म्हणजे मी एक दीड वर्ष जे काय मी करत होते, I feel मी खूप शिकले आणि मी खूप मज्जासुद्धा केले.
कमालच असणार हे. हं, हं, हं. हं, हं.
बट हॅव्हिंग सेड that, मला हे कॅरेक्टर करायलाही खूप मजा येते, कारण it's very challenging.
खूप आवडतं.
म्हणजे right from voice modulation to बाकी सगळं मला खूप वर्क करायला लागतंय स्वतःवरती.
हं, हं. हं.
म्हणजे तू जर माझे पहिले काही एपिसोड्स बघितले असशील तर त्याच्यात एक माझा वेगळा सूर लागला होता, आणि ते मिळायला मला काही एक तीन चार दिवस लागले शूटचे.
येस. हं. हं.
काही मी काही एपिसोड्स बघितले, मग मला कळलं की नाही नाही हे नाही बरोबर आहे, मग हे बरोबर आहे. सो तो एक शुभ्राचा एक आवाज बोलण्याचा, तिची एक स्टाईल बोलण्याची, ती एक तिची एक पर्सनॅलिटी, हातवारे, हे सगळं ना छोट्या छोट्या गोष्टी हळूहळू करत मला त्या मिळत जात आहेत.
हं. हं, हं. कळत गेले. हं.
त्यामुळे याची मजा खूप वेगळी आहे.
वेगळी आहे.
आणि खरंच ते प्रेक्षकांना पण ते दिसून येतंय की एक ग्रोथ दिसतीये आत्ता पहिल्या एपिसोडपासून ते आत्तापर्यंत.
करेक्ट.
आणि पहिल्यापासून तुला प्रेक्षकांचं प्रेम तर मिळतच गेलंय त्यामुळे. आणि
आता सध्या मला खूप हेट कॉमेंट्स येतात पण की अ, अशी काय वागते शुभ्रा घाणेरडी आहे, अशी मुलगी नको वगैरे, अशा काय काय कमेंट्स येत असतात मला लोकांच्या.
हं, हं, हं. हं, हं, हं. पण खरं तर ती पण एक तुझ्यासाठी कामाची पावती असू शकते.
Correct. But it is very new for me, कारण मला आतापर्यंत बापरे अशीच मुलगी हवी आम्हाला, इतकी गोड, हे असे कमेंट्स यायचे.
<chuckles> येस. हां. <chuckles> येस.
आता त्याच्यामुळे मी अलीकडे वाचत नाही ते जास्त.
<chuckles> पण खरं ते पण एक तुझ्यासाठी कॉम्प्लिमेंटच आहे, कारण की लोकांना ते एवढं कन्व्हिन्सिंग वाटतंय की त्यांना खरंच तुझा राग येतोय.
खरंच राग येतोय.
येस. अ, गायत्री, तुझ्या ना इंटरव्ह्यूजमध्ये एक वाक्य ना खूप कॉमन असतं की स्वामींच्या कृपेमुळे हे घडलं किंवा अमुक गोष्ट मला स्वामींच्या कृपेमुळे मिळाली.
हम्म.
तर यावरून एक तरी कळतं की तू स्पिरिच्युअल आहेस आणि तू स्वामींना खूप मानतेस.
हम्म. खरंच.
तर तुझ्या आयुष्यातलं स्वामींचं महत्त्व काय आहे आणि एखादा असा तू प्रसंग सांगू शकतेस का?
प्रसंग एखादा काय, मला रोजच असे अनुभव येतात की अरे यार स्वामी नसतील तर हे होऊ शकत नाही.
हां. हं.
तर किंवा मला जी काही मला अ, प्रेम मिळतंय प्रेक्षकांचं किंवा जे काही काम मला करायला मिळतंय, मला असं वाटतं की समबडी विथ my background, ज्यांना जिचं काहीही अजिबात दूर दूर तक रिलेशन नव्हतं ह्या इंडस्ट्रीशी, तिला मुळात अ, पहिली इतका मोठा शो मिळणं, तो इतका चांगल्या प्रकारे चालणं, त्याच्यानंतर कंटिन्युअस काही ना काही काम मिळत राहणं, हे सुद्धा खूप अ, स्वामी कृपेनेच झालं आहे असं मला वाटतं.
राईट. हं. चालेल.
आणि अ, स्वामी स्वामी ना माझ्यासाठी देवापेक्षा जास्त, सो देवांपेक्षा जास्त ना मी त्यांना कायम स्वामी आजोबा म्हणते.
वाह!
तर ते मला खूप मला अ, आजोबा टाईप फिलिंग देतात.
अरे वाह!
आणि माझ्या आईचे वडील अ, जे होते अ, ते मी बऱ्यापैकी लहान असताना अ, गेले.
हं, हं, हं.
तर ते खूप स्वामी भक्त होते. आणि सो मी स्वामींना आजोबा आजोबा त्यांच्यामुळे मग मी म्हणायला लागले स्वामी आजोबा, स्वामी आजोबा. So he is like a friend to me. मला असं वाटतं की मला कधी कधी असं असतं ना, आपण खूप गोष्टी कोणाला सांगू शकत नाही, म्हणजे आईवडिलांना किंवा जवळच्या व्यक्तींना सुद्धा, जवळच्या फ्रेंड्सला सुद्धा.
राइट.
तर अशा काही गोष्टी असतील की मला काही डिलेमा असेल किंवा कुठलीही चांगली गोष्ट शेअर करायची असेल तर मी पहिले स्वामींबरोबर अ, ती मी शेअर करते.
अरे वाह! हं, हं, हं.
आणि इव्हेंच्युअली काही किती डिफिकल्टी असेल ना तरी अ, स्वामी त्याच्यातून तारून नेतात आणि बाहेर काढतात मला. ऑफकोर्स परीक्षा पण तेवढीच घेतात, स्ट्रिक्ट आहेत ते, पण अ, त्यांना बरोबर माहिती आहे की हिला हे एवढं सहन होईल, एवढं जमेल किंवा हे चॅलेंजेस तिला गरजेचे आहेत आत्ता to understand something, some lesson that I need to learn.
<chuckles> हं. Right.
तर कायम ते अ, सोबत असतात माझ्या.
आणि त्या गोष्टीचा शेवट नेहमीच चांगला होतो. इव्हन त्याहून
शेवट कायम अ, चांगला होतो आणि आपल्याला जरी त्या त्या पॉइंटला ते चांगलं वाटत नसेल तरी पुढे जाऊन कळतं की ओ, हे आपल्यासाठी किती चांगलं झालं होतं तेव्हा.
येस. हे आपल्यासाठी चांगलं. हं.
सो अशा खूप, म्हणजे तुला किती सांगायचं, असे खूप एक्सपिरियन्सेस असतात.
आणि खरं हे स्वामींना आजोबा म्हणणं हे खूप वेगळं आहे आणि खरं तर खूप गोड आहे.
<chuckles>
यावरूनच तू ते तुझ्या किती जवळचे आहेत किंवा तुमचं ते नातं कळतं.
हो. हो, म्हणजे आमचे लिटरली असे, म्हणजे आपण जसे आजोबांकडे हट्ट करू शकतो ना की मला चॉकलेट हवंय किंवा मला हे हवंय, तसे माझे हट्ट असतात त्यांच्याकडे की तुम्ही माझ्यासाठी हे करा मग मी तुम्हाला भेटायला येईन, किंवा मला मला हे म- पाहिजे, तुम्ही हे का नाही करते ते तरी मला सांगा, की मी इतकं प्रयत्न करते एखाद्या गोष्टीसाठी ते का नाही होते ते तरी मला सांगा, किंवा मी काय करू हे तरी मला सांगा.
हं, हं. वॉव! <chuckles>
सो आमचे असं असे डील्स असतात.
हं, हं, हं. गोड.
<chuckles>
<laughs> गोड आहे हे खरंच. आणि मला तुला प्रश्न विचारायला आवडेल अगेन शुभ्राच्या, म्हणजे शुभ्रा तुझं जे कॅरेक्टर आहे त्यानुसार, की प्रत्येक कॅरेक्टर ना आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतं.
हं. करेक्ट.
भलेही वाईट गोष्टीमध्ये सुद्धा काहीतरी चांगली गोष्ट असते किंवा एखादा व्यक्ती कितीही वाईट असला तरी त्यामध्ये काही ना काहीतरी चांगले गुण असतातच. तर शुभ्राकडून तुला काय शिकायला मिळालं जे तू तुझ्या खऱ्या आयुष्यात सुद्धा इम्प्लिमेंट करशील?
हं. शुभ्राकडून मला खरंच काही काही गोष्टी खूप चांगल्या आहेत तिच्याबद्दल, की अ, ती खूप कॉन्फिडंट आहे.
हं.
जे काही तिला वाटतंय ना अ, ते त्याच्याबद्दल ती कॉन्फिडंट आहे. म्हणजे आणि शी जे काय आहे ते तोंडावर आहे तिचं.
हं, हं, हं.
राग आहे तर राग तोंडावरती आहे. म्हणजे असं ती दाखवणार नाही की अरे कसं आहे आणि मग मागे जाऊन काहीतरी हे तोंडावर राग आहे.
राइट. हं, हं, हं. Straight forward.
Straight forward आहे आणि अ, खूप अ, काय म्हणतात जिद्दी आहे. तिला हवं ते ती मिळवते. आता अ, त्या कुठल्या मार्गाने मिळवते ते चुकीचं जरी असलं तरी जे अ, एक जिद्द असणं काही करण्याची अ, ही खूप शिकण्यासारखी अ, गोष्ट आहे तिच्याकडनं.
हं, हं, हं. हं, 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 हं.
किंवा ती तिच्या प्रायोरिटीज सेट आहेत, मग त्या काहीही असतील, त्यात चुकीच्या किंवा बरोबर ह्याच्यात आपण नको जायला, पण तिच्या प्रायोरिटीज सेट आहेत लाईफमधल्या की तिला काय हवंय, तिला पैसे हवेत.
हं.
She is not confused about it, neither she is pretending की मला काहीतरी वेगळं हवंय.
right. हं.
तर I feel ह्या प्रायोरिटीज पर्सनल लाईफमध्ये पण आपल्या सेट असणं खूप गरजेचं असतं for you to move forward in life very smoothly. की आत्ताच्या घडीला मला ह्या एखाद्या गोष्टीतून मला काय हवंय हे हे त्याची प्रायोरिटी सेट असणं खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं.
सो अशा काही गोष्टी खूप तिच्याकडनं शिकण्यासारख्या आहेत.
सो हं, हं, हं.
त्यातून ती एक सक्सेसफुल बिझनेस चालवते, ऑन्टरप्रेनर आहे.
एंटरप्रेन्योर आहे. येस.
So that is also something very inspiring. I would also like to be an entrepreneur one day.
Wow! Okay. So तो तुझा एक लाँग टर्म गोल असं म्हणता येईल, की ॲक्टिंगसोबत पुढे तुला एंटरप्रेन्योरशिप किंवा एखादा बिझनेससुद्धा स्वतःचा चालू करायचा आहे.
खरं तर आवडेल मला, पण let's see where life takes me.
हं, हं. <chuckles> नाही, नक्की करशील तू.
<chuckles>
ऑलमोस्ट मेकअप लूक आता अ, होत आलाय ना?
होत आलाय.
आयलॅशेस फक्त आता हे करतायत. गायत्रीचा संपूर्ण मेकअप आता ऑलमोस्ट होत आलाय. फक्त थोडंफार लिपस्टिक आणि अ, कॉन्टोरिंग, ब्लश एवढाच भाग राहिलाय. अ, गायत्री, मला सांग की आपण एक हायपोथेटिकल तुला सिच्युएशन देऊया, की समजा तू गायत्री आहेस आणि शुभ्रा तुझी मैत्रीण आहे.
ओके. हम्म. बापरे.
तर तू अ, गायत्री म्हणून शुभ्राला काय ॲडवाइस देशील किंवा काय सांगशील?
गाय पहिले तर अ, अवघड आहे माझी अशी मैत्रीण होणं, पण इन केस जर मी अ, तिची मैत्रीण असीन आणि ती माझं ऐकत असेल तर मी तिला सांगीन की थोडंसं ना अ, दुसऱ्यांचं पण ऐकायला शिक.
<laughs> हं.
कधी कधी आपल्या आपले आई वडील, आपल्या आसपासचे लोक आपल्याला चांगलं सांगत असतात, आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. त्या काही गोष्टी आपल्यामध्ये अ, आत्मसात करून त्या प्रकारे वागलं पाहिजे.
हं.
आणि अ, दुसरं म्हणजे की अ, इतका माज आयुष्यात करू नकोस, कारण कोणीच माज करणारं कधीच मोठं होत नाही किंवा सक्सेसफुल होत नाही.
<chuckles>
आणि तिला खूप सक्सेसफुल व्हायचं आहे, तिला खूप पैसे हवेत.
बरोबर.
तर अ, जितकं तू डाऊन टू अर्थ राहशील, जितकं तू तुझ्या कामाशी प्रामाणिक राहशील, लोकांशी प्रामाणिक राहशील, तितकं तू वर जाशील आयुष्यात. हा मात्र मी ॲडवाईस नक्की देईन तिला.
खूप चांगली ॲडवाइस आहे.
<chuckles> त्याच्यानंतर शुभ्रा मला एक खंडाकन वाजवून देईल.
आता अ, <laughs> शुभ्राचा आता ॲटिट्यूड.
<chuckles>
ऑलमोस्ट आता मेकअप तर झालाय ना, आता फक्त कॉस्ट्यूम.
येस.
So अशा प्रकारे गायत्रीचा संपूर्ण लुक आपल्याला पाहायला मिळतोय. खूप सुंदर दिसतेस गायत्री.
Thank you.
आणि जसं मी एपिसोडच्या आधी म्हटलं ना की बॉस लेडी वाईब्स, <chuckles> तर ॲक्च्युली त्या बॉस लेडी वाईब्स येत आहेत कारण की तुझं आउटफिट पण तसंच आहे, ब्लेझर आणि ते सगळं.
<laughs> तसाच आहे. पॅन्ट्स आणि
तुला या आउटफिटमधलं म्हणजे आत्ता तुझे आउटफिट घातलंय त्याच्यातलं तुला सर्वात जास्त काय आवडतंय?
हं. यार सगळंच आवडतंय मला आणि अ, ब्लेझरवाला लूक किंवा वन पीसेस जे दिलेत सगळेच खूप कमालच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
अ, पण जर तू म्हणलीस ना ज्वेलरी खूप स्टेटमेंट आहे, म्हणजे ह्या रिंग्स म्हणशील अ, किंवा इयरिंग्ज म्हणशील, ह्या खूप स्टेटमेंट
येस. रिंग्स ॲक्च्युली लक्ष वेधून घेतात. येस.
इयरिंग्ज आहेत आणि ते एनहान्स करतायत ह्या आउटफिटला सुद्धा आणि not overpowering them but supporting the outfit and the boss lady look.
आउटफिटला. येस. एक exactly Right.
So yes, म्हणजे सगळंच आवडतंय गं.
<chuckles> ॲक्च्युली तू जेव्हा चेंज करून आलीस ना तेव्हा पण माझं पटकन लक्ष त्या ज्वेलरीकडे गेलं आणि पहिलं तेच होतं की खूप कॉम्प्लिमेंट करते ज्वेलरी संपूर्ण लुकला.
करेक्ट. करेक्ट.
आणि आत्तापर्यंत बऱ्याचशा सिरियल्स आल्या किंवा हे आल्या त्याच्यामधले पण लुक्स गाजले, पण हे आत्ता खूप ट्रेंड बेस्ड आहे आणि ते थोडंसं वेगळं वाटतं आणि सुंदर वाटतं.
करेक्ट. करेक्ट. वेगळं वाटतंय. म्हणजे आधी जर तू ब- बघितलंस मला आणि आत्ता, तर दोन डिफरंट पर्सनॅलिटीज वाटतात.
पर्सनॅलिटीज. True, true, true. खूप छान वाटतंय. आणि अ, तुला कसा वाटला हा सेगमेंट करून?
अरे खूप मजा आली आणि तू खूप मस्त इंटरव्ह्यू घेतलास.
<chuckles> Thank you.
Main म्हणजे तू अभ्यास करून आली होतीस हे मला आवडलं आणि तेच तेच नाही विचारलंस.
<chuckles>
अं, नाहीतर खूप तेच तेच प्रश्न बरेचदा अं, विचारले जातात.
Right, right, right.
तर मला मजा आली तुझ्याशी बोलून.
Thank you so much. I hope Tu enjoy केलं असशील.
Yes.
आणि अ, अशा पद्धतीने गायत्रीचा संपूर्ण मेकअप लुक झालेला आहे. ती कशी दिसते, ऑफकोर्स ती छानच दिसते, पण तरीसुद्धा कमेंट्समध्ये नक्की तिला कॉम्प्लिमेंट्स करा. हा सेगमेंट आणि गायत्रीचा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोबतच अजून कोणत्या कलाकारांसोबत हा एपिसोड मी करावा असं तुम्हाला वाटतंय हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पाहत रहा Lokmat Sakhi. Thank you Gayatri.
Thank you so much.